जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
गुरुपौर्णिमेनिमित्त डॉक्टर पेटकर यांचा शिष्यांकडून सत्कार. हिंदू दिनदर्शिकेनुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जातो. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंना, मग ते शिक्षक असो किंवा मार्गदर्शक असो, त्यांचे आभार मानतात. गुरुसमोर नतमस्तक होत त्यांचे आशीर्वाद घेतात. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस गुरूंना समर्पित केला जातो. त्यामुळे डॉक्टर सुधाकर पेटकर यांच्याकडून योगा शिकत असणाऱ्या शिष्यांनी डॉक्टर सुधाकर पेटकर यांचा सत्कार करून त्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त शुभेच्छा दिल्या आहे.
गुरुपौर्णिमानिमित्त आज आम्ही सगळे डॉक्टर पेटकर सर हे आमचे एक चांगले गुरु, यांनी आम्हाला योगा शिकवलं आणि योगा मार्ग आमचे जो स्वस्थ कसं चांगले राहील याची आम्हाला शिकवण दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे फार फार आभार मानतो.
आज गुरु गुरुपौर्णिमा निमित्त डॉक्टर सुधाकर पेटकर हे आमचे योगाचे गुरु आहे आणि गुरुपौर्णिमा निमित्त मी त्यांचे हार्दिक अ, हार्दिक शुभेच्छा देतो.
विद्यार्थी हा लहानपणापासून तो शेवटपर्यंत होत असतो, परंतु त्याला एक गुरुची गरज असते. आम्हाला आमच्या या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात जात असताना एक गुरु मिळाला, तो म्हणजे डॉक्टर सुधीर पेटकर. त्याच्यामुळे आयुष्य हा आरोग्यमय कसं जगता येईल याबद्दल त्यांनी योगाचे अनेक जे प्रकार आहेत ते अत्यंत कुशलतेने आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी खास त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो आणि प्रत्येकाने आपल्या गुरु जे असतात त्याचा आदर मनात ठेवून आयुष्यात प्रगती करणे हे काळाची गरज आहे. एवढे बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो.
पौर्णिमा. माणूस शालेय अवस्थेत असतो त्यावेळेस त्याला गुरु असतो शिक्षक, कॉलेजमध्ये जातो त्याला गुरु असतो प्राध्यापक, नंतर तो कामाधंद्याला लागतो, नोकरीला लागतो, त्यानंतर तो त्याचे विचार मोकळ्या मनाने जगात वावरतो आणि जीवन जगतो. परंतु हळूहळू गुरुची असणारी मैत्री किंवा घट्ट असणारं त्यांचं नातं सैल होतं. अशा वेळेस तो कधीतरी भरकटतो, कुठेतरी जातो, काही विचारांची त्याची तोडमोड होते. परंतु अचानक त्याला असं आठवतं की आज आता आपण चांगल्या ट्रॅकवर नाही आहे, आपल्याला गुरुची आवश्यकता आहे. आणि अशा वेळेस त्याच्या जीवनात आनंद देणारा जो गुरु असतो तो त्याला मिळतो आणि त्याचं जीवन फुलतं, चांगलं होतं, त्याचं आयुष्य वाढतं. त्यामुळं आज आम्हाला आमच्यामध्ये आम्हाला व्यायामाची सवय लावणारे गुरु म्हणजे पेटकर यांच्यामुळं आज आम्ही रोज व्यायामाला येतो आणि आमचं जीवन सुखकर होऊन आयुष्य वाढण्यासाठी निश्चित आमचा गुरु आम्हाला मदत करतो. म्हणून या गुरुतुल्य व्यक्तिमत्वाचं आज महत्त्व आहे, आम्ही त्याला वंदन करतो.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही मला जो आदर दिला, गुरुचा जो आदर केला, त्याबद्दल खरं म्हणजे मी मनापासून तुमचे पहिल्यांदा आभार मानतो. हबीब असू दे, डॉक्टर जी पी शेख असू दे, आमचे अरविंद गाडेकर असू दे, आमचे इजाज भाई बेग, त्याचबरोबर डॉक्टर इर्शाद पठाण आणि सगळेच आमचे जे योगा आता येऊ शकले नाही, हे सगळे मित्र यांनी खरं म्हणजे स्वतःच्या आरोग्याचं महत्त्व जाणलं आणि ते स्वतःहून आले आणि त्यामुळे त्यांचं आरोग्य निदान खूप चांगलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन गुरु असतात, त्याला त्रयोपस्तंभ असं म्हणतात. त्रयोपस्तंभ म्हणजे आई, वडील हे घरचे गुरु आणि बाहेरचा योग्य मार्ग दाखवणारा हा बाहेरचा गुरु असतो आणि तो तुम्हाला जगामध्ये एक चांगल्यापैकी एक मार्ग दाखवत असतो. म्हणून त्या गुरुचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. तर तुम्ही मला गुरु मानलं, गुरुस्थानी ठेवलं, त्याबद्दल तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.